जय भीम मित्रांनो, काय चाललं? सर्व ठीक असाल अशीच आशा करते. उद्या मदर्स डे. सर्वांना मदर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. मदर डे आला की खूप फोटो टाकतात, खूप विश करतात आणि थोडेसे खुश होतात. पण जेव्हा आईसोबत असते तेव्हा तिची काही कदरही करत नाही. म्हणून एकच लक्षात घ्या, एकच लक्षात घ्या, आई जोवरी आहे तोवरीच मुलीचं माहेर आहे. आई जिथून गेली तिथं माहेर संपलं. हे माझ्याशीही घडलं, प्रत्येकाशी घडते, घडणार आहे, घडत राहणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, या जगात कोणीही कुणाचे होत नाही. ह्या प्रत्येक गोष्टी स्वतः मानून घेणं खूप गरजेचं आहे. मानून घ्या, बस एवढंच माझं सांगणं आहे सर्वांना. जय भीम.